राधानगरी तालुक्यात गुरुवारी झालेल्या वादळी वाऱ्यामुळे महावितरणसह अनेक घरांचं मोठं नुकसान झालंय. त्यामध्ये शेतीपंपाचे तीस पोल आणि घरगुती वीज वाहिनीचे सतरा पोल कोसळले असून अनेक ठिकाणी विद्युत तारा तुटल्या आहेत. त्यामुळे पन्नास गावातील वीज पुरवठा खंडित झाला होता. तर तिटवे इथल्या प्रमोद पाटील यांच्या पॉली हाऊसचे पेपर वादळी वाऱ्यामुळे फाटल्यानं सुमारे दोन लाख चाळीस हजार रुपयांचं नुकसान झालंय. राधानगरी तालुक्यात गुरुवारी रात्री वळीव पावसाबरोबर वादळी वाऱ्यानं धुडगूस घातला. प्रचंड वेगानं वाहणाऱ्या वाऱ्यामुळे राज्यमार्गावर आणि अनेक गावात झाडं कोसळली, तर शेती पिकाचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. जोरदार वाऱ्यानं शेतीपंपांचे तीस पोल तर घरगुती वीज वाहिनीचे सतरा पोल पडले. तसंच अनेक ठिकाणी विद्युत ताराही तुटल्या. त्यामुळे पन्नास गावातील वीज पुरवठा खंडित झाला होता. वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरणचे पंच्याण्णव अधिकारी आणि कर्मचारी गुरुवारी रात्रीपासून काम करत आहेत. दरम्यान पस्तीस गावातील वीज पुरवठा सुरळीत झाल्याचं उपकार्यकारी अभियंता रामेश्वर कसबे आणि सहाय्यक अभियंते विजय चौगुले यांनी सांगितलं. मुधाळ तिट्टा सबस्टेशनजवळील विद्युत वाहिनीवर झाड पडल्यानं अनेक विद्युत पोल वाकले तर विद्युत ताराही तुटल्या. त्यातून महावितरणचं सुमारे पंधरा लाखाचं नुकसान झालंय. तुरंबे इथल्या एकनाथ ज्योती कांबळे यांच्या राहत्या घराचे पत्रे अँगलसह उडून शंभर फूट लांब जाऊन पडले. त्यामध्ये कांबळे यांचं एक लाख रुपयाचं नुकसान झालंय, तर अनेक नागरिकांच्या घरावरील कौलं फुटून मोठं नुकसान झालंय. तिटवे इथल्या प्रमोद पांडुरंग पाटील यांच्या पॉली हाऊसचं पेपर पूर्णपणे फाटल्यानं पाटील यांचं सुमारे दोन लाख चाळीस हजार रुपयांचं नुकसान झालं. दरम्यान नुकसान झालेल्या कुटुंबाला शासनानं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.